नमस्कार, Swatis kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा पाहणार आहोत. तर हा ठेचा थोडासा वेगळा आणि विशिष्ट आहे, कारण या ठेच्यामध्ये आपण हिरवे कच्चे टोमॅटो वापरलेले आहेत. तर त्याचं कारण हे आहे की ठेचा आपल्या मराठमोळ्या लोकांना सर्वांनाच आवडतो, पण आजकाल काय होतं, ठेचा खाल्ल्यामुळे कधी पोटाच्या छोट्या मोठ्या तक्रारी सुरू होतात आणि आपण टाळतो खाण्याचं. पण टोमॅटो घातल्यामुळे टेस्ट बॅलन्स होते आणि चवही छान लागते. तर इथे मी 25 ते 30 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट किंवा मध्यम तिखट घेऊ शकता. 2 मध्यम आकाराचे कच्चे हिरवे टोमॅटो, एक मुठभर भाजलेले शेंगदाणे, 12 ते 15 लसूण पाकळ्या, 1 टीस्पून जिरे आणि चवीपुरतं मीठ. तर सर्वात आधी टोमॅटो आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि आता तवा गरम करून आपण त्याच्यामध्ये मिरच्या भाजायला घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही मिरच्यांचे तुकडे करूनही भाजू शकता. मी अशाच टाकलेल्या आहेत तव्यामध्ये. तर पहिल्यांदा मोठ्या गॅसवरती आणि नंतर मध्यम ते बारीक मंद गॅसवरती आपल्याला मिरच्या छान खमंग भाजून घ्यायच्यात. तर त्यासाठी 1 टेबलस्पून तेलही टाकायचं आहे त्याच्यात. तेल टाकल्यामुळे मिरच्या छान पटकन मऊ होतात, छान भाजल्या जातात आणि ठेचा भरपूर दिवस व्यवस्थित टिकतो. तर आता मी गॅसची फ्लेम मंद केलेली आहे आणि सगळ्या बाजूने मिरच्यांना डाग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत मिरच्या. तर व्यवस्थित मिरच्या भाजून झाल्यानंतर त्याला मी एका प्लेटमध्ये काढून ठेवत आहे थंड होण्यासाठी आणि त्या तव्यामध्येच आपण टोमॅटो परतून घ्यायचे. तर टोमॅटोचा मध्ये जो असणारा पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला टोमॅटो छान भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासोबतच 1 टेबलस्पून आणखीन तेल मी टोमॅटोमध्ये टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त वापरलं तर ठेचा खूप छान टिकतो आणि चवीलाही छान लागतो. तर यासोबत या ठेच्याचीच आणखीन एक रेसिपी शेअर करते. तर ऑमलेट बनवताना अंडं फेटून फक्त हा अर्धा चमचा ठेचा आणि थोडंसं मीठ टाकून ऑमलेट बनवलं तर त्याचीही चव अप्रतिम होते. एकदा नक्की ट्राय करा. तर आता टोमॅटो आपले भाजून झालेले आहेत, तेही थंड करायला घेऊया. आता थंड झाल्यानंतर हे मिक्सरमध्ये मी याला वाटून घेणार आहे. तुमच्याकडे दगडी खलबत्ता किंवा उखळ असेल तर त्यात जर बनवलं तर याहीपेक्षा छान चव येईल. आता यासोबतच शेंगदाणे टाकायचे आहेत आणि लसूणही मी कच्चाच घेतलेला आहे, सर्दी खोकल्यासाठी चांगला असतो म्हणून. आता जिरे आणि चवीपुरतं मीठही टाकायचं आहे आणि याला आपण ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे.
तर ठेचा तयार झालेला आहे. खाताना फक्त आपण वरून तेलाची धार टाकून किंवा दह्यासोबत हा जर खाल्ला तर खूप छान लागतो. तर हा चपाती किंवा भाकरीसोबत, विशेष करून बाजरीच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागतो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून साईडचं जे घंटीचं बटन आहे तो नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.